तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik road येथील प्रसिद्ध बाळ येशूच्या 2 दिवसीय यात्रेला शनिवारी मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. सेंट झेवियर शाळेच्या आवारात पहिल्या दिवशी लाखो भाविकांनी बाळ येशूचं मनोभावे दर्शन घेतलं. शनिवार आणि रविवार या 2 दिवसामध्ये 3 लाखाहून अधिक भाविक इथे दर्शनासाठी येतील असा अंदाज प्रशासनाकडून व्यक्त केला जातोय. PoliceAyukt संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या सूचनेनुसार उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, वाहतूक पोलीस निरीक्षक दिनकर कदम, उपनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब दुकळे आणि पोलीस अधिकारी बटोळे यांच्यासह कर्तव्यावर नियुक्त असलेल्या सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या यात्रेत चोख बंदोबस्त ठेवल्याचं चित्र आहे. nashik pune महामार्गावरील वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी आणि भाविकांना रस्ता ओलांडताना सुरक्षितरित्या मदत होणेकामी दिवसभर उभं राहून परिश्रम या अधिकाऱ्यांनी घेतल्याचं दिसून आलं. लाखो भाविकांनी nashik पोलिसांच्या या कर्तव्यपारायणतेचं कौतुक करत त्यांना मनापासून सहकार्य केल्याचं सुद्धा यावेळी पाहायला मिळालं.
बाल येशू तीर्थ मंदिरामध्ये आपण सण साजरा करत आहोत. म्हणजे मुख्य मिस्सा होती आणि त्या मिस्सेमध्ये आपले महान गुरु बिशप लूर्ड्स डॅनियल, जे nashik कथीड्रलमध्ये nashik रोड nashik जेलजवळ राहतात, त्यांनी केलं. त्या मिस्सेसाठी IG, मुंबईचे IG Jayaprakash ते सुद्धा सामील होते. आतापर्यंत मला असं वाटतं की 2.5 लाख लोक कदाचित आले असतील आणि उद्यापर्यंत नक्कीच 1.5 लाख तरी लोक येणार आहेत अर्धा दिवसामध्ये. विशेष करून यावर्षी पोलीस साहेबांनी, जे कार्णिक साहेब आहेत पोलीस कमिशनर, आणि त्यांच्यासोबत जे काम करत आहेत त्यांनी आम्हाला फारच पाठिंबा दिली, म्हणून मी त्यांच्या मनापासून हृदयापासून आभार मानतो आहे. आपल्याला कधीही काहीच त्रास झाला नाही, कारण म्युनिसिपॅलिटी म्हणा, ट्रॅफिक पोलीस म्हणा, वॉटर डिपार्टमेंट म्हणा, फायर डिपार्टमेंट म्हणा, सगळे जे आहेत आम्हाला पाठिंबा, आम्हाला सपोर्ट देत आहे. म्हणून त्यांच्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबांसाठी मी विशेष प्रार्थना करत आहे की प्रभूची शांती, प्रभूची कृपा आणि प्रभूचं प्रेम त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर आज आणि सदा सर्वदा राहो. धन्यवाद, आभारी.
Bureau report, Janmat_Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.